Jayu's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी मातीच्या भांड्यामध्ये कढी बनवणार आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड केलेला नाही, कारण रोज आपले लाईव्ह असे व्हिडिओ चालू असतात. तर आपल्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या. सध्या मातीचे भांडे खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत, तर म्हटलं चला आज आपण मातीच्या भांड्यामध्ये कढी बनवूया. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तुम्ही एकसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये आता थोडं एक चमचा जिरं घालून घेऊ. धने पावडर घेतली अर्धा चमचा. तुमच्याकडे अख्खे धने असतील तर अर्धा चमचा तुम्ही धने घ्या. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर थोडे शेंगदाणे घ्यायचे आहे, साधारण दोन चमचे. आल्याचा तुकडा घ्यायचा आहे अर्धा इंचाचा. आलं मी ठेचून घेणार आहे, कारण कधी कधी काय होतं ना, आलं बारीक होत नाही आणि मग ते दाताखाली आलं की मुलांना आवडत नाही. आलं ठेचून घेतल्यावर मग ते छान बारीक होतं. थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. लसणच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे दोन चार आणि मिक्सरला लावून आता आपण बारीक करून घेऊ. मसाला आता बारीक झालेला आहे. आता बघा मी इथे दही घेतले, दोनशे पन्नास एम एल इतकं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता तो मसाला आपण करून घेतला आहे, वाटण ते टाकून घेतलेलं आहे. थोडं पाणी टाकून मिसळून घेतलं. दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकलं आहे. दही जर कमी आंबट असेल तर बेसन पीठ कमी घाला, आंबट असेल तर दोन मोठे चमचे बरोबर होतं. दही आपण छान घोटून घेतलेलं आहे. इथे मी हँड मिक्सरचा वापर केला आहे. रही किंवा विस्करने सुद्धा आपण केलं तरी चालतं. दह्याचे कण आपल्याला दिसायला नको इतकं आपल्याला घोटून घ्यायचं आहे. आता गॅसवर बघा मी भांडं धुवून गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. जे पाण्याचा अंश दिसतोय तो पाण्याचा अंश सुकला की मग आपण यामध्ये तेल घालून घेऊ. दही आणि बेसनची कन्सिस्टन्सी बघून घ्या. भांड्यामध्ये छोटे दोन चमचे आता आपण तेल घालून घेऊ. कढीला तसं तेल कमीच लागतं. भांड्यामध्ये बघा मी असं तेल फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेऊ. जिरं अर्धा चमचा घालायचा आहे, कारण आपण मसाल्यामध्ये पण जिरं घेतलेलं आहे. नंतर आता आपण थोडा हिंग घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहेत. पानांचा मस्त सुगंध आला आहे. आता आपण जे बॅटर तयार केलेलं आहे कढीचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला ह्या स्टेजला कमी करायचा आहे. आपण जर गॅसची फ्लेम फुल ठेवली तर आपली कढी जी आहे ती फुटू शकते, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे.
आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला लो फ्लेमवरच कढी जी आहे ती ढवळून घ्यायची आहे. मी इथे एक चमचा साखर घातलेली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. बघा, दोन ते तीन मिनटं आपण असं ढवळून घ्यायचं आहे. मग थोडी गॅसची फ्लेम वाढवायची, परत थोडंसं पाच मिनटं ढवळायचं आहे आणि परत आपल्याला गॅसची फ्लेम मग मीडियम ठेवून कढी उकळून घ्यायची आहे. कढीला छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा, मातीच्या भांड्यामध्ये इतका मस्त सुगंध असं येत आहे कढीला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.